नमस्कार मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री प्राजक्ता माळी सोशल मीडियावर चर्चेत असते. कधी चित्रपटांमुळे तर कधी व्यवसायामुळे तर कधी वैयक्तिक आयुष्यामुळे प्राजक्ता चाहत्यांच्या चर्चेचा विषय ठरते. ती सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते. ती कायम तिच्या वैयक्तिक आयुष्याची माहिती चाहत्यांना देत असते. आताही तिचे असेच काही फोटो चाहत्यांमध्ये चर्चेत आहे. तिच्या युरोप ट्रिपचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यात ती एका अनोळखी मुलासोबत दिसते. हा मुलगा नेमका कोण आहे असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. प्राजक्ताच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यास चाहते कायम उत्सुक असतात. तिचा क्रश असेल किंवा तिला लग्नासाठी कसा मुलगा हवाय इथपर्यंत चाहते कायम तिला लग्नाबद्दल विचारताना दिसतात. अशातच तिचे काही फोटो व्हायरल होत आहेत. यात ती युरोपच्या गल्ल्यांमध्ये फिरताना दिसते. तिच्यासोबत एक मुलगा देखील आहे. हे फोटो तिने शेअर केलेल्या पोस्टमध्ये आहेत. युरोपच्या गल्ल्यांमध्ये रोमॅन्टिक फोटोज नाही काढले तर काय फायदा, असं कॅप्शन देत तिने हे फोटो शेअर केलेत. मात्र हे फोटो आताचे नसून 2019 मधले आहेत. या फोटोंमध्ये दिसणारा मुलगा आलोक भदाने आहे. त्याने युरोप ट्रिप दरम्यान प्राजक्ताचे फोटो काढले होते. त्याचं कौतुक म्हणून तिने हे फोटो पोस्ट केले होते. या फोटोंमुळे ते दोघे एकमेकांना डेट करत असल्याच्या चर्चाही रंगल्या होत्या. आता नव्याने हे फोटो व्हायरल होत असल्याने पुन्हा एकदा त्यांच्या नात्याबद्दल कुजबूज सुरू झालीये. आलोक भदाने बद्दल बोलायचं झालं तर तो एका ट्रॅव्हलिंग कंपनीचा मालक असून त्याची कंपनी देश-विदेशात वेगवेगळ्या टूर ऑर्गनाईज करते. त्याला सायकलिंगची आवड आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, हा मुलगा आणि प्राजक्ता माळी खरंच एकमेकांना डेट करत आहे का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.